हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati, Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने छान अशी दोन वांग्यांची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका. आपल्याला या रेसिपीमध्ये खूप महत्त्वाचा जिन्नस वापरायचा आहे, तो एकदम आपल्याला शेवट वापरायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे मी दोन वांगे घेतलेले आहेत, आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत. पुसल्यानंतर आपल्याला वांग्यांना कट द्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. इथे मी वांग्यांना कट देऊन त्यामध्ये आपल्याला इथे मिरची भरायची आहे. तर इथे मी एका लाईनमध्ये दोन मिरच्या भरलेल्या आहेत आणि आपल्याला दुसऱ्या लाईनमध्ये लसूण भरायचा आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी लाईन ज्या कट मारल्या होत्या आपण त्यामध्ये मिरच्या आणि लसूण भरलेले आहे. एका वांग्याला इथे मी चार कट केलेले आहेत, त्यामुळे दोन कटमध्ये आपल्याला मिरच्या भरायच्या आहेत आणि दोन कटमध्ये आपल्याला लसूण भरायचा आहे. इथे मी सालीसहित लसूण वापरलेला आहे. आपल्याला सालीसहित लसूण अगदी ह्या रेसिपीमध्ये अगदी छान लागतो. तर पाहू शकता तुम्ही इथे मी एका वांग्यामध्ये लसूण आणि मिरच्या भरून घेतलेल्या आहे. तर इथे मी दुसऱ्या वांग्यामध्ये सुद्धा भरून घेतलेले आहे त्याच पद्धतीने. जरा दुसरं वांग माझ्याकडनं जास्त कट झालं. वांग्यामध्ये मिरच्या आणि लसूण भरून झाल्यानंतर आपल्याला वांग्याला वरतून तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा वांग्यांना तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर इथे मी गॅस पेटून गॅसवर जाळी ठेवलेली आहे. गॅसवर आपल्याला दोन्हीसुद्धा वांगी ठेवायची आहेत आणि दोन्ही साईडनी छान अशी व्यवस्थित आपल्याला वांगी भाजून घ्यायची आहे. तर वांग भाजताना सारखं हलवत राहायचं म्हणजे वांग सगळीकडनं भाजलं जातं. तर इथे पाहू शकता तुम्ही वांग छान व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. त्यानंतर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला थंड झाल्यानंतर वांग्याची वरतून साल काढायची आहे. तर इथे मी तुम्हाला एक टीप सांगते, वांग्याची साल काढताना थोडंसं पाणी घेऊन काढलं की वांग अगदी छान व्यवस्थित साल निघते वांग्याची. तर इथे पाहू शकता मी पाण्यामध्ये हात घालून वांग्याची साल काढून घेते. तर अशाच पद्धतीने आपल्याला दोन्हीसुद्धा वांग्यांची साल काढून घ्यायची आहे. तर तुम्ही अजूनसुद्धा माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्याशी नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपल्या चॅनलवर भरपूर अशा वांग्याच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे, ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्की जाऊन पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईकसुद्धा करा. तर इथे पाहू शकता तुम्ही दोन्हीसुद्धा वांग्यांची माझी साल काढून झालेली आहे. त्यानंतर चमच्याने इथे मी जे वांग्याचं देठ आहे ते आपल्याला साईडला करायचं आहे आणि व्यवस्थित वांगं मॅश करून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही मिरच्यासुद्धा अगदी छान भाजलेल्या आहेत वांग्यामध्ये. मिरच्यासुद्धा वांग्यामध्ये व्यवस्थित छान मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर इथे मी दोन्हीसुद्धा वांगी व्यवस्थित मॅश करून घेते. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल घातल्यानंतर व्यवस्थित तेल गरम झालं की अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि दोन्हीसुद्धा छान आपल्याला व्यवस्थित तडतडून घ्यायचं आहे. जिरे मोहरी तडतडली की इथे मी तीन ते चार पाकळ्या लसूण घातलेला आहे. लसूण तेलावर लाल झाला की कढीपत्ता घालायचा आणि इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले होते. कांदा घालायचा आणि तेलावर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला खूप असा ब्राऊन नाही करायचा, थोडासा हलकासा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना आपल्याला हिंग घालायचं. हिंग घातल्यानंतर इथे मी मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घेतला होता. टोमॅटो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा कांद्यावर व्यवस्थित आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ झालेला आहे. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतल्यानंतर काही मसाले ॲड करूयात आपण. इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, छोटा चमचा इथं बेडगी मिरची पावडर, छोटा चमचा इथं मी मिरची पावडर वापरलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण वांग्यांमध्ये सुद्धा मिरच्या भरलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथे तिखट आपल्याला थोडंसं कमी वापरायचं आहे. तर मसाले घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं होतं आणि जे वांगं आपण मॅश केलं होतं ते वांगं घालायचं आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी वांगं छान व्यवस्थित मॅश करून घेते. वांगं मॅश करून झालं की आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी ह्या वांग्याची हे भरीत अगदी छान लागतं आणि खायला सुद्धा एकदम टेस्टी लागतं. ह्या ह्या पद्धतीने एकदा तरी ह्या वांग्याचं भरीत करूनच पहा. तर झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनटं छान वांग्याला वाफ घ्यायची आहे. वाफ घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला महत्त्वाचा जिन्नस घालायचा आहे. तो म्हणजे इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घातलेला आहे दोन चमचे. तुम्ही ह्या रेसिपीमध्ये अख्खे शेंगदाणे सुद्धा वापरू शकता. शेंगदाणे भाजायचे आणि अर्धे करून ह्या वांग्याच्या भरतामध्ये घालायचे. खूप भन्नाट लागतं त्या पद्धतीने तुम्ही जर केलं तर. तर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट वापरलेला आहे. आपल्याला दोन चमचे घालायचा आहे. कूट घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.